हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्तच ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या फर्स्ट किचन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे झुणका भाकरी. चला तर मग पाहूया झुणका भाकरीची रेसिपी. यासाठी मी घेतला कांदा, मिरची आणि लसूण. मी मोठा कांदा कट करून घेतला आणि एक वाटी बेसन घेतलं. मिरची छान अशी भाजून घेतली आणि मग लगेच उकळामध्ये मिरची, लसूण, थोडंसं मीठ टाकून छान असं मिरची आणि लसणाचा ठेचा वाटून घेतला. आणि मग दुसरीकडे एका पातेल्यामध्ये एक वाटी बेसन टाकून त्याच्यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं त्याचं बॅटल बनवून घ्यायचं. यासाठी बनवून घ्यायचं कारण आपण जर डायरेक्ट बेसन बनवताना, झुणका बनवताना त्याच्यामध्ये बेसन टाकलं तर त्याच्या गाठी राहतात. मग लगेच कढई ठेवली, कढईत तेल टाकलं, जिरी मोहरी टाकून जिरी मोहरी तडतडली की लगेच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा छान असा परतून घ्यायचा, कांद्याला छान असा कलर येऊ द्यायचा. बघा, कांद्याला छान असा कलर आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जो मिरची आणि लसणाचा ठेचा केला होता तो टाकून घ्यायचा. नंतर आपण सगळं छान असं परतून घेतलं आणि नंतर याच्यामध्ये कढीपत्ता आणि कट केलेली कोथिंबीर टाकायची. छान असं हलवून घ्यायचा. आपला कांदा छान असा परतला. नंतर थोडीशी हळद टाकली, छान परतून घेतलं आणि मग आपण जे बेसनाचं बॅटल केलं होतं ते टाकून घ्यायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. तर बघा, चवीपुरतं मीठ टाकायचं. तर बघा, आपण बेसनाचं बॅटल बनवून घेतल्यामुळं आपल्या बेसनामध्ये एकसुद्धा गाठ झाली नाही. तर मग आता हे बेसन छान हलवून आपण दहा मिनटं झाकून ठेवायचं शिजण्यासाठी आणि मध्ये मध्ये एक दोन वेळेस उघडून हलवायचं. तर लगेच इकडं मी भाकरी बनवायला घेतली. बघा, मी किचन वाट्यावरतीच भाकरी बनवते. ताटात भाकरी सारखं ताट सटकतं. मग छान अशी मी गोल गोल भाकरी बनवून घेतली. कुणाकुणाला अशी गोल भाकरी बनवता येते कमेंट करून नक्की सांगा. भाकरीला पाणी लावून घेतलं. दुसरी भाकरीसुद्धा माझी इकडं बनवायला चालू होतं. बघा, छान अशी माझी भाकरी फुगली. भाकरी बनवल्यास भाकरी अशी फुगली की जरा सॅटिस्फाईड वाटतं. आणि मग झाली आपली झुणका भाकरी रेडी. या मग झुणका भाकरी खायला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.